काही लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आले नाही, तर काही जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना या हप्त्याचा लाभ भेटलेला आहे. ज्या महिलांना हप्त्याचा लाभ भेटला नाही त्या महिलांना प्रश्न पडलेला आहे की आपण ई केवायसी करून अपात्र ठरलो की काय, किंवा आपली केवायसी चुकली. पण मी सांगतो, मंत्री अदिती तटकरे यांच्या घोषणेआधीच काही तासासाठीच हा डीबीटी ऍक्टिव्हेट झाला आणि काही प्रमाणातच या पैशाचं वितरण झालेलं आहे. त्यामुळे आज आपण लाडक्या बहिणींना पडलेल्या या प्रश्नाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी महेश, तुम्ही बघताय M D TALKS आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 31 डिसेंबर दुपारी 5 वाजता मंत्री अदिती तटकरे यांच्या घोषणेच्या आधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा डीबीटी ऍक्टिव्हेट झाला आणि काही प्रमाणातच या पैशाचं वितरण झालं. त्या काही लाडक्या बहिणींना या हप्त्याचा लाभ भेटला आहे, तर काही लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे की आपण अपात्र ठरलो की काय. 31 तारखेला मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा डीबीटी ऍक्टिव्हेट झाला आणि 1 ते 2 तासासाठीच ऍक्टिव्हेट झालेला होता. त्यानंतर हा डीबीटी ऍक्टिव्हेट झालेला नाही. त्यानंतर लाडक्या बहिणींना कुठल्याच पैसे आलेले नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वार गुरुवार आणि शुक्रवार हा बहुतेक संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचा डीबीटी ऍक्टिव्हेट झाला आणि त्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली. त्यामुळे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार ह्या तिन्ही दिवसामध्ये लाडक्या बहिणींचा डीबीटी ऍक्टिव्हेट झालेला नाही. त्यामुळे कुठल्याच लाडक्या बहिणींना राहिलेला पैसे आलेले नाही. आज वार रविवार आहे. रविवारी डीबीटी ऍक्टिव्हेट होईल किंवा नाही होईल याबद्दल आपल्याला कुठलीच अपडेट आलेली नाही. त्यानंतर आपण बोलणार आहोत ई केवायसी बद्दल. ई केवायसी बद्दल बोलायचं झालं तर ही मोठी अपडेट आलेली नाही, त्यामुळे ई केवायसीचा काहीच प्रश्न नाही. त्यानंतर अपात्रतेविषयी प्रश्न पडला होता, तर त्याबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला जर ऑक्टोबरचा हप्ता आलेला असेल तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता पण येईल अशी शक्यता आहे. राज्यामध्ये 2 कोटीपेक्षा जास्त मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत, त्यामुळे उशीर होऊ शकतो आणि ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पार पडते आणि हा डीबीटी मंत्री अदिती तटकरे यांच्या घोषणेआधीच ऍक्टिव्हेट झालेला होता, त्यामुळे पण उशीर होऊ शकतो. त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. त्यामुळे बहुतेक सोमवारपासून किंवा मकर संक्रांतीच्या आधीच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी शक्यता आहे. याबद्दलची काही मोठी अपडेट असेल तर मी लगेच व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये पैसे आले किंवा नाही आले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.